गोपाळ
गोकुळच्या सुखा, गोकुळच्या सुखा,
गोकुळच्या सुखा, गोकुळच्या सुखा,
अंत पार नाही लेखा, अंत पार नाही लेखा, बाळकृष्ण नंदा घरी, बाळकृष्ण नंदा घरी,
अंत पार नाही लेखा, अंत पार नाही लेखा,
बाळकृष्ण
नंदा घरी, बाळकृष्ण नंदा घरी,
आनंद नर नारी, आनंदल्या नर नारी, बाळकृष्ण नंदा घरी, बाळकृष्ण नंदा घरी, आनंद नर नारी,
आनंदल्या
नारी, बाळकृष्ण नंदा घरी, बाळकृष्ण नंदा घरी.
विठ्ठल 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 विठ्ठल.
गोकुळीच्या सुखांत पार नाही लेखा, बाळकृष्णनंदा घरी आनंदल्या नरनारी. गुढिया तोरणे करती कथा गाती गाणे, बिंदे बाळकृष्णनंदा घरी आनंदल्या नरनारी. भजै व्रजैकमण्डनं समस्त पापखण्डनं सदैव चित्तरञ्जनं सदैव नन्दनन्दनं. सुपिच्छगुच्छमस्तकं सुनादवेणुहस्तकम् अरङ्गरङ्गसागरं नमामि कृष्णनागरम्. नागेन्द्रहाराय नमो सत्करा पूर्ण कीर्ती पूर्ण कीर्ती. दुसरे चरण संताची, दुसरे चरण संताची. आता बंधुरंग भूमिका कीर्तने उभे होती, आता बंधुरंग भूमिका कीर्तने उभे होती लोका, टाळ मृदंग श्रोते देखा. तया माझे दंडवत ऐसे नमन करुणी सकळा, हरिकथा बोलवी बोबड्या बोला, अज्ञानी म्हणून आपुल्या बाळा चालवी सकळा नामा म्हणे. गोकुळीच्या सुखांत पार नाही लेखा, बाळकृष्ण नंदा घरी आनंदल्या नरनारी. काल्याच्या प्रसंगी सेवेसाठी घेतलेला अभंग जगद्गुरु तुकोबारायचा. भगवंताच्या प्रागट्यकरणानं गोकुळामध्ये झालेल्या आनंदाचं वर्णन करणारा चार चरणाचा आहे. तुकोबाराय सांगतात, गोकुळामध्ये असं अवर्णनीय सुख झालं, वर्णन करणाऱ्यालाही पारावार नाही, लिहायलाही पारावार नाही, अंतही नाही आणि पारही नाही. असं काय घडलं गोकुळामध्ये? नंदाच्या घरी नंदनवन फुललं, म्हणजे श्रीकृष्ण भगवंताचं प्रागट्यकरण झालेला आनंद गोकुळवासियांनी व्यक्त करताना गुढ्या उभ्या केल्या, तोरणं बांधली. भगवान परमात्म्याने त्यांचं मन आकर्षण करून घेतलं. ज्याच्या नावामध्येच असं आहे कर्षती म्हणजे आकर्षण करणे, तो आपल्या नावानं रूपानं गुणानं आकर्षित करून घेतो, आकर्षित होतो आणि सर्वांना वेध लावतो. सर्व गोकुळवासियांना त्याचा एक छंद लागला. असा अभंगाचा सरळ अर्थ आहे. हा स्वानंद सुखनिवासी पानाडे बाबांचा उत्सव आहे. कसं असतं, आपला हा देश, आपली संस्कृती ही प्राचीन कथा आश्चर्यजनक कथांनी आणि प्रथांनी भरलेली आहे. काही इतिहासामध्ये अशा घटना घडून गेलेल्या आहेत की ज्या कायम पिढ्यानं पिढ्यानं लक्षात ठेवाव्यात, अशा घटना घडत आलेल्या आहेत पूर्वीपासून. आम्ही मंगळवाड्याला सप्ताह केला, म्हणजे दरवर्षी असतो संतभूमीमध्ये, ह्या वर्षी पण आहे. तो मला वाटतं 2016 साली केला होता. कारण मंगळवेड्यामध्ये महान भगवत भक्त चोखोबा आहे. चोखोबायांचं तिथं देहावसान झालेले, कानोपात्रा तिथल्याच आहेत, दामाजी तिथले, दामाजी पंत. ही मंगळवेड्याला संतांची भूमी असं म्हटलेलं आहे. मग तिथून एक 7-8 किलोमीटरवर एक गाव आहे छोटंसं. असं ते त्यांची श्रद्धा म्हणा, अंधश्रद्धा म्हणा, काय म्हणायचं ते म्हणा, कोण देणार. एक तिथं भगवत भक्त होता, त्याने आपल्या सुनबाईला आता म्हणावं तरी कसं, आणि ते कोणत्या अवस्थेमध्ये, त्या पोटीशी अवस्थेमध्ये असताना
हो,
आणि मग त्यांनी तिथं आत बोगदा काढला, तिथं बसवलं, खणा नारळाने वटी भरली आणि तिथं असं सांगतात की विहीर पुन्हा पाण्याने भरून आली, तर ती जलमय झाली. आम्ही ती प्रत्यक्ष ती त्या ठिकाणी बघून आलो. ती ती कोरलेली आतल्या बाजूला आणि तिथे एक मूर्ती, तिथं अजूनही खाना नारळाने वटी भरतात, पण त्यावेळेला पाणी एकदम थोडं होतं. तो पावसाचा दिवस होता आणि त्यावेळेला दुष्काळही तसा पडला ना दुष्काळ, तर दुष्काळही असा पडायचा की आठवणच व्हायची. आणि पाऊस काळ इतर दिवशी असायचा. मग नंतर पाण्यानं भरून गेली, त्यातून काय आवाज निघायचे असं वगैरे बरेचसे असे काय आख्यायिका, म्हणजे अशा प्रकार आसूड काठी त्याला येळती आणि वटीत हरभऱ्याचं बी रब्बीतली पेरणी हरभरा, आणि ती बैल पाण्यावर नेली आणि ती सुसरीला त्या आतल्या मगर असते ना, तिला बाहेरचं सुद्धा दिसतं असं पाण्यातनं, आणि पाण्यातनं दिसतं बाहेरचं, तिनं झडप मारली, त्याला घेऊन गेली. असं म्हणतात ते मेल्याशिवाय खात नाही. बघा काय काय असेल वैशिष्ट्य बस. आणि मग ती घेऊन गेली ना, आता ते बोगद्यात ठेवली, कुठून श्वास आला काय काय ते त्यांनाच माहित. ही लहानपणी ऐकलेली कथा आहे. आणि मग त्याने ते पोकरण आता तिथं चपल्या पडलेल्या दिसल्या, बैल मोकळी घरी आल्यावर दुसरं काय म्हणायचं, ते बघ नेलं मग खाल्लं संपलं. त्यांनी नियमाप्रमाणे सगळा विधी केला, सावडाचा विधी. आता सावडणार काय, चिताच दहन केलेलं आहे, काहीतरी कणकीचा पुतळा केला, त्याला चितात अग्नी दिला. अग्निसंस्कार तर आपल्या हिंदू धर्माप्रमाणे केला पाहिजे. अग्निसंस्कार केला, रक्षा विसर्जन केलं आणि 10व्या दिवशी दशक्रिया विधी केली, 11वा 12वा आणि 13व्या दिवशी सगळे पाहुणे गोळा झाले. आणि ते झाली मग ते अगदी सगळे चिखलाने भरलेले आणि ह्याच्या अवस्थेत आला. जसं ते पुढं आला तशीच माणसं जेवता जेवता पळायला सुरुवात. भूत आलं, ते भूत नव्हतं, तोच माणूस होता, माणूस होता. आणि मग त्याने सांगितलं, आणि मग त्याने सांगितलं म्हणजे होता कुठे इतके होती ते इळतीनं असं दररोज पोकारलं, पोकरत पोकरत 13 दिवस पोकरत होतो. पण 13व्या दिवशी नेमकं त्याचं जेवायला भीम सुद्धा वर्षश्राद्धाला जेवायला आला बरं का, भीमाचं वर्षश्राद्ध घातल्यावर. तशी पानाडे बाबांच्या बाबतीतली कथा आहे, ज्यांचा आपण उत्सव करतोय का नाही असा. ती जलदेवता असते, त्याला साती आसरा म्हणतात.
हो.
आणि मग त्यांच्या त्या बाईचं गरोदरपणी, पूर्वीचा काळ असा होता, आणायचं सुखी होती पण तरी माणसं बरं का, होता आणायचं सुखी होती पण तरी माणसं बरं का, जेवढं मिळवायचं तेवढं काय. हा मनुष्य देह हा सुटण्याचं उद्दिष्ट समोर ठेवूनच मिळालेला आहे. हे काय संसार करण्यासाठी नाही, पोटाला लागतच किती, पोट भरलं संपलं, कशाला जास्त. आणि मग त्याच्यामुळं झालं काय, आता ते काळ तसा होता, ती हळीपाटी करायची दररोज आपली माळ्याची बाई.
आपलं दररोज घेऊन जायचं, विकायचं, तेवढ्याच आणायचं, तेवढ्यावर भागवायचं, तेला भेटायचं. सावता महाराजांना ह्याच्यापेक्षा जास्त भरपूर मिळत होतं, तरी सावता महाराजांनी शेजारच्या जमिनी बिमिनी घेतल्या नाहीत, कुठं फ्लॅट बांधला नाही, कुठं आणखीन कुठल्याच गावात नेऊन काय नाही. मग येणार संपत्ती ओव्हरफुल झालेली संपत्ती सगळी दान धर्मामध्ये खर्च करायची. कष्टवनी शरीर केले दान धर्माशी, आदर्श हाची पुढे ठेविला जगाशी. रात्री आपण भरपूर बोललोय त्या विषयावर. मला हे सांगायचं होतं की त्या गेल्या, आता ती पाठी तिथं होती आणि त्या नाहीत म्हटल्यानंतर काय समजणार माणसं. बुड्या दिल्या, सगळं केलं, नाही सापडले. नियमाप्रमाणे असाच मग अशी आता मी कथा सांगितली तसं, कारण आपला देशच प्राचीन कथा आणि प्रथांनी भरलेला आहे. मग कधी कधी विश्वास बसणार नाही अशा कथा घडलेल्या आहेत. आणि मग त्या गरोदर अवस्थेत पुन्हा घरी आल्या. घरी आल्या पण बोलायचं नाही, बोलत नव्हत्या, सगळं काम करायचं पण बोलायचं नाही. त्यांनी विचार केला बाकीच्यांनी, बोलत कसे नाही, बोलायला लावलं पाहिजे. बोलायला लावलं पाहिजे म्हटलं. आता ते नंतर पुढं काय झालं, एवढं सगळं करते कळते, बोलायलाच काय झालं. मारहाण केली, मारहाण केली, फक्त श्वासाना तेवढं फक्त सांगितलं मारू नका म्हणल्या आणि तिथंच त्या संपल्या. काय असेल त्यांचा करार ठरलेला त्या देवतांचा, बोलले की तू संपशील. आणि मग त्या मुलाला, अशा महात्म्यांचे जन्म सुद्धा असे अलौकिक असतात.
हो.
आई वडिलांना जावं लागलं. ज्ञानोबाराय, निवृत्तीनाथ दादा, सोपान काका, मुक्ताबाई यांच्या आई वडिलांना देहत्याग करावा लागला. आणि हलाहल विष जसं शंकराने प्राशन केलं तसं त्याही पेक्षा हलाहल विष निर्भत्सनेला तो समोर जावं लागलं. पण दैवी शक्तीनं त्यांचं हे सगळं पोषण होऊन त्यांनी जगाची प्रार्थना, विश्वाची प्रार्थना केली. असे महान भगवत भक्त त्यांच्या पोटी आले. तसं या बाबांना काही तुम्ही समजू नका असं प्राणी, काही प्राणी असे दयाळू असतात. असं काय असं ते डिस्कवरी चॅनल आहे बघा एक, अजून एक कुठला तरी म्हणतात ते, ते प्राण्यांचं दाखवतात. त्याच्या एका वाघिणीनं हरणीच्या बाळाला पोसलं. मातृत्व जे असतं ते भगवान परमात्मा कुणाच्या तरी रूपानं ते उभा राहत असतो. ते एका शेळीनं ते रडायला लागले पोरं की ती शेळी यायची, शेळीला प्यायचं.
असं करत हे झालं. आणि मला वाटतं भगवान शंकराचा तो अंश अवतार असला पाहिजे. कसं असतात अंश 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 असे काही भाग जे असतात ना भगवंताचा पूर्ण अवतार नाही, पण असे अंश अवतार येतात. आणि मग ते आता भगवान शंकराचा स्वभाव कसा आहे ते तसा स्वभाव त्यांच्यात येत असतो. किंवा एखादी कुठल्या देवतेनं अवतार धारण केला तर तसा स्वभाव काही अंशी त्याच्यामध्ये असतो. अशा प्रकारे ज्यांनी काही दैवी चमत्कार त्यांच्याकडून घडले आणि मग ते कालच्या तिथीला 53 वर्ष झालं, 53 वर्षापूर्वी ते निघून गेले. त्यांचा हा उत्सव आपण तेव्हापासून साजरा करत आहोत. त्या आजच्या ह्या वर्षीच्या उत्सवातली काल्याच्या कीर्तनानं सांगत आहे. आपल्या मागच्या कीर्तनामध्ये आपण काल्याचं महत्व प्रतिपादन केलेलं आहे. काला का करायचा? 7 दिवस 8व्या दिवशीच कसा काय काला? काल्याचं ते सगळं स्वरूप पण काल्याच्या पाठीमागचा उद्देश ते स्पष्ट केले. पुन्हा ते सांगून त्याची द्विरुक्ती करत नाही. आता पुढे जातो मी. नंद नंदन आनंद कंद भगवान गोपाल कृष्णाने देवकी मातेच्या उदरामध्ये प्रवेश केला. आता तो आठव्यांदा प्रवेश केलेला आहे. आठव्यांदा प्रवेश केला त्यावेळेला घडलं असं, मथुरेच्या कारावासामध्ये प्रागट्यीकरण झालं आणि देवकी मातेच्या समोर 8 वर्षाची मूर्ती उभी राहिली. वसुदेव देवकी कारावासामध्ये होते. त्यांना पूर्वजन्मीचं स्मरण झालं आणि श्रीमद भागवत कथेच्या दशम स्कंदाच्या कथेच्या अनुसार त्यांचं नाव प्रवणी आणि सुतपा अशी जोडी आहेत. 3000 वर्ष तपश्चर्या केली, खडतर तपश्चर्या होती ती. भगवान परमात्मा प्रसन्न झाले. मज देव तुष्टला प्रसन्नपणे मागशी ते देईन म्हणे, ते मायेने ठकवले तत्प्रसंगे माझा पुत्र होणे मी मागे. देवा तो आमच्या पोटी यावं, देवा तो आमच्या पोटी यावं, देवा तो आमच्या पोटी. हे 3 वेळाला घडलं. एकदा तो सुतपा म्हटला, पुन्हा प्रवणी म्हटली आणि पुन्हा दोघं मिळून एकदा म्हटली. देवाचं ठरले तथास्तु तथास्तु तथास्तु. जसं त्या द्रौपदीनं तपश्चर्या केली, सांगितलं पती दे पती दे पती दे, 5 वेळा म्हटली, 5 वेळा 5 पतीची प्राप्त झाली. देवाचं ठरलेलं जैसा केला ते बघत नाही तुमचं चांगलं होईल का तुमचं काय होईल हे बघत नाही. ते कल्पतरू सारखं आहे. तुका म्हणे आम्ही जे जे इच्छा करू, <laughs> कल्पतरू येतो.
नामदेव गाय म्हणले 3 दिवसात गाय उठवतो दिल्लीला. ते जलालुद्दीन खिलजीची जी काही काळजी होती हसतात, त्यांनी गायच का आपली समोर बघ का. अजून एक गाव आहे तिकडे त्या खालच्या गावात, ते कोणीतरी तो सांगतो तिथल्या एका दाढीवाल्याने येऊन गाईच समोर असं त्यावेळेला. आता त्यावेळेला कसं असेल, म्हणले कर जिवंत, जिवंत केली तर तुला मानतो आम्ही. नामदेव गाय बी म्हणले 3 दिवसात जिवंत करतो. आणि बसला अनुष्ठानाला. आता 3 दिवस जायचं म्हणजे काय, बसून बघा बघा एका जागेवर 3 दिवस खायचं नाही प्यायचं नाही काही नाही, अशी आला अवस्था झाली. आणि तिसऱ्या दिवशी भगवान प्रगट झाले, धावा केला, प्रगट झाले. म्हणले लाव ना गायला हाताने उठ म्हण. लगेच उठले. देवाच पाहिलं देव की लगेच सगळं चैतन्य आलं गेलेलं. हात लावला, उठली गाय आणि घागर भरून दूध दिलं त्या गायीनं. हा, गाय उठली, जिवंत झाली. समजलं वो अवलिया बहुत बडा अवलिया है. आता संतांचा छळ केला देवाला पटत नाही, तिथं भुजंगच निघाला सगळं एक मोठा, त्याने असा उच्छाद मांडला, ती मगा नाही कशाने लागला डसायला सगळ्यांना. वो उनको जाऊ, नामदेवजी को बोलाव, नामदेवजी को बोलाव. नामदेव गायला बोलवून आणलं. नामदेव गायांनी केलं त्या भुजंगाला, तो आदर्श झाला. सांगण्याचा मुद्दा, देव म्हणले एवढं परीक्षा बघतात काय, 3 दिवस जिकिरीला आलो की मी. म्हणले आमची माझी काय चूक आहे त्याच्यात, मी तिथंच होतो. तू म्हणला असता लगेच उठवतो, लगेच गाय उठली असती, मी तिथंच होतो की. तो 3 दिवसाची मुदत.